जय हिंद मित्रांनो. पोलीस भरती संदर्भात आणखी एक महत्त्वाची बातमी म्हणजे महत्त्वाची अपडेट आता समोर आलेली आहे. आपण आता बघतोय मुंबई पोलीस भरतीवाल्यांचं संपूर्ण नियोजन झालेलं आहे. 11 आणि 12 तारखेला मुंबई पोलीस भरतीवाल्यांचं संपूर्ण मुंबईमध्ये पेपर आहे. परंतु या ठिकाणी एका ठिकाणी घोळ झालेला आहे, ते म्हणजे एकाच दिवशी पोलीस शिपाई चालक आणि कारागृह यांचं एकाच दिवशी पेपर ठेवल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना प्रॉब्लेमांना फेस करावे लागत आहे. सोबत आणखी जे काही घटक बाकी होते, ज्या ठिकाणी ग्राउंडच झालेलं नव्हतं, उदाहरणार्थ पुणे कारागृह, याच्यासाठी सुद्धा महत्त्वाची अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याला येणाऱ्या पोलीस भरतीची किंवा वनरक्षक किंवा वनरक्षक किंवा राज्य उत्पादन शुल्क या तिन्ही परीक्षांची तयारी करायची असेल तर त्यांच्यासाठी लेखी आणि मैदानी चाचणीची संपूर्ण तयारी आपण करून घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क साधायचा आहे आणि ठाणे या ठिकाणी आपले अकॅडमी आहे, ज्याला जॉईन करायचं आहे त्याने बिंदास या, कमीत कमी खर्चामध्ये येणाऱ्या परीक्षेची तयारी करा. तर बघा मित्रांनो, पुणे कारागृहवाले तयार राहा. पुणे कारागृहाची सर्वात मोठी अपडेट आज आपण बघतोय. आज 100 मीटर या ठिकाणी सेन्सर फिट करण्याचं काम झालेलं आहे. तसेच गोळाफेकचं सुद्धा ग्राउंड आखले गेलेले आहेत. साधारणपणे पुणे शहर कारागृहाची जी काही ग्राउंड आहे ते एक 15 जानेवारीपासून सुरू होणार आहे. आता सर्वांनी तयार राहायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पोलीस पॉईंट पुणे कारागृह सगळं काही स्टंट वगैरे लावून तयार झालेले आहेत. म्हणजे आत्ता पुण्याचं बरेच दिवसापासून म्हणत होते की सर पुण्याचं ग्राउंड सुरू नाही झालं, ग्राउंड सुरू नाही झालं, तर पुण्याचं ग्राउंड देखील सुरू आता होणार आहे. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मित्रांनो, अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न एकच आहे, कॉमन प्रश्न आहे की सर येणारी पोलीस भरती कधी निघेल. बघा, मी तुम्हाला पहिले पण सांगितले की पोलीस भरती निघायला थोडा उशीर पण होऊ शकतो, पण पोलीस भरती येणारी 100% आहे. तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं की जवळपास महाराष्ट्रामध्ये लोकसंख्येचा जर विचार केला आपण तर 2 लाख पोलिसांची आणखी आवश्यकता आहे. जे अवेलेबल आहे त्यांच्यापेक्षा आणखी 2 लाखांची आवश्यकता आहे. त्यामुळे सरकारला पोलीस भरती करणंच करणं आहे. सोबतच फॉरेस्ट गार्डमध्ये काय प्रायव्हेट लोकं टाकणार नाहीत, हा ना, वनरक्षक असेल, त्याच्यानंतर राज्य उत्पादन शुल्क असेल, काही खाते जे आहेत ते 100% जे फोर्स लेवलचे खाते आहेत, जे सुरक्षा विभागाशी निगडीत असे खाते आहेत, त्यामध्ये भरती करणंच करणं असते मित्रांनो. त्यामुळे पोलीस भरती होणार हे 100% आहे. आणि आता तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं की भरती प्रोसेस आता ही फास्टमध्ये करण्याचं काम सुरू झालेलं आहे. मुंबईवाल्यांचं बघितलं तुम्ही, एकाच दिवशी 2 पेपर ओढून टाकतायत. म्हणजे साधारणपणे जर आपण बघितलं, जानेवारीचा हा जो काय महिना आहे, हा महिना पोलीस भरती जी काही चालू पोलीस भरती आहे, 17,000 पदांची जी काही चालू करंट पोलीस भरती आहे 2022-23ची, त्या पोलीस भरतीचं संपूर्ण प्रोसेस आता कंप्लीट होऊन जाईल असं तरी मला वाटतंय जानेवारीच्या एंडिंगपर्यंत, आणि त्याच्यानंतर नवीन पोलीस भरतीची हालचाल सुरू होऊ शकते. साधारणतः जर तुम्ही कमीत कमी बघितले सर जागा किती असू शकतात, तर बघा कमीत कमी जागा माझा तरी वैयक्तिक मतानुसार जर सांगायचं ठरलं तरी 15,000पर्यंत असू शकतात, किंवा लयच लय झालं तरी 9 ते 10 हजारपेक्षा जास्तच जागा असणार आहे पोलिसामध्ये. मित्रांनो, तुम्ही जर परीक्षेची तयारी करतायत, फक्त तुम्ही पोलीस भरती निघणार तेव्हाच मी मैदानामध्ये उतरणार, तेव्हाच मी तयारी करणार असा विचार डोक्यातून काढून टाका. तुम्हाला चान्स भेटतोय ना, तुम्हाला आता रेल्वेमध्ये 23 तारखेपासून फॉर्म सुरू होत आहेत, जवळपास 52,000 पदं आहेत, तिथं पण तुम्ही प्रयत्न करू शकतात. ग्रुप डीच्या जागा आहेत, 10वी पासवरती जागा आहेत, त्या ठिकाणी सुद्धा लेखी आणि ग्राउंड आहे, तिथं प्रयत्न करा ना. जर स्टेट गव्हर्नमेंटच्या जागा निघण्याच्या अगोदर जर तुमचं रेल्वेमध्ये काम झालं तर सगळ्यात बेस्ट. रेल्वे कर्मचारी म्हणजे आज पगार पाणी सगळ्याच गोष्टीमध्ये तो सगळ्यात पुढे असतो, आणि तुम्ही शेवटी सेंट्रल गव्हर्नमेंटची एक्झाम्स आहेत, तुम्ही अशा छोट्या छोट्या गोष्टींना तुम्ही टार्गेट करत नाहीत. मुलं फक्त एकच, पोलीस भरती, पोलीस भरती. मी म्हणत नाही की पोलीस भरती करू नका, पोलीस भरतीबरोबर इतर क्षेत्रामध्ये सुद्धा ट्राय करा. उदाहरणार्थ जर तुम्ही घेतलं तर जर तुम्ही कॉमर्स या क्षेत्रामधून असाल, कॉमर्स फील्डमधून असाल तर तुमच्यासाठी बँकिंग क्षेत्र पण चांगलं आहे ना. IBPSच्या माध्यमातून जे काही एक्झाम्स घेतल्या जातात, आतासुद्धा त्यांच्या फॉर्म निघालेले आहेत, तिथेही तुम्ही अप्लाय करू शकता. अप्लाय करा ना मित्रांनो, परीक्षा द्या, परीक्षा द्या, तुम्ही स्वतःला आजमवू शकतात. अभ्यास आणि प्रॅक्टिस हे जर तुम्ही सातत्यप्रमाणे ठेवत असाल तर असं नका कोणतीही परीक्षा द्यायला तुम्ही उतरू शकतात. तुम्ही असं जर विचार करणार की बाबा परीक्षा निघेल तेव्हा मी उतरेल, तेव्हा मी करेन, तर काहीच होणार नाही. आता बघा या चॅनलवरती सुद्धा एवढे मुलं आहेत जे रिकाम टेकडे आहेत, बिलकुल रिकाम टेकडे, त्यांना काही काम धंदाच नाही, व्हिडिओ बघतात आणि काहीतरी फालतू कमेंट करत बसतात. अरे बाबांनो, तुम्हाला नाही बघायचं तुम्ही नका बघू, पण जे दुसरे मुलं आहेत, ज्या ज्या मुलांना माहिती गरजेचं असतं त्यांच्यापर्यंत पोचू द्या ना. आपल्या लोकांची वृत्ती अशी झालेली आहे, एखादा व्यक्ती जर पुढं जात असेल कोणत्या ना कोणत्या क्षेत्रामधून तर त्याला मागं कसं खेचायचं ना एवढंच आपल्या लोकांची वृत्ती आहे. उलट आपले मराठी माणसं असो किंवा आपल्या महाराष्ट्रातील जो पण व्यक्ती असेल, जो पण आपापल्या क्षेत्रामध्ये तो प्रगती करत असेल, तुम्ही त्याला सपोर्ट नाही करू शकत तर मागंसुद्धा खेचण्याचं काम तुम्ही करायला नाही पाहिजे. तुम्हाला नसेल तो व्यक्ती आवडत तर तुम्ही त्यांचा वाटायला जाऊ नका ना, पण उगाच त्यांच्या विरुद्ध चुकीचं काहीतरी बोलणं, इकडे तिकडे करणं, म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी होतात, ते नको व्हायला पाहिजे.
आता बाकी कोणतेही, आता बघा कोण पण येतोय, सगळं आपापल्या पद्धतीने आपापले कामं शिकतात, चुका होतात, शिकतात, परत पुढे जायचा प्रयत्न करतात, त्यांना जाऊ द्या रे. उलट तू माझ्यासारखे कितीतरी असे शिक्षक असतील ज्यांना मुलं निगेटिव्ह कमेंट करतात आणि निगेटिव्ह कमेंटमुळे काय होतं, त्या समोरच्या व्यक्तीचं मनाचं खच्चीकरण होतं आणि पुन्हा तो त्या क्षेत्रामध्ये उतरायला मागत नाही. अशा लोकांना तुम्ही सपोर्ट करायला पाहिजे की सर तुम्ही असं नाही अशा पद्धतीने सांगू शकता, असं नाही असं करू सजेशन दिलं पाहिजे रे. शहाणपणा कशाला शिकवायचा. आणि बाकी जर तुम्हाला एवढं शहाणपणा येत असेल तर तुम्हाला चॅनलवरती यायला कोणी सांगतच नाही, व्हिडिओ कोणी बघायला इग्नोर करा ना, पण बाकीच्यांना बघू द्या. आता मला कितीतरी मुलं फोन मेसेज टाकतात, सर नवीन पोलीस भरती जाहिरात कधी पडेल, कधी पडेल. ठीक आहे, मान्य आहे, मी गृहमंत्री नाही आहे कधी पडेल ते, पण एक मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी किंवा तुम्ही काहीतरी करत राहा. आम्ही तुम्हाला म्हणतोय का 100% पोलीस भरतीच करा आणि बाकीचं काहीच कामधंदे नका करू. मी तर इवन एवढंसुद्धा मुलांना सांगतो की तुम्ही जॉब करता करता देखील पोलीस भरती करू शकतात, एवढं अवघड नाही आहे. फक्त 2 तास तुम्ही ग्राउंडला वेळ काढा, 2 तास अभ्यासाला वेळ काढा, बाकीच्या वेळेमध्ये तुम्हाला पाहिजे ते करा. एवढं जरी नियोजन केलं तरी तुम्ही पोलीस भरती आरामात मारू शकतात. ही गोष्ट आम्ही मुलांना सांगतो, मुलांना प्रेरणा देतो, या स्पर्धा परीक्षामध्ये टिकून ठेवतो. आणि एक लक्षात ठेवा, स्पर्धा परीक्षेची जो पण विद्यार्थी तयारी करणार आहे ना, त्याचं कधीच आयुष्यामध्ये नुकसान होत नाही. फक्त त्याने त्या नॉलेजचा योग्य तो वापर करता यायला पाहिजे. बाकी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.